alu khanyache fayde. नंबर एक, ऊर्जाचा उत्तम स्रोत. बटाट्यात कार्बोहायड्रेट जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे तो पटकन ऊर्जा देतो. नंबर दोन, व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स. त्यात vitamin C, B six, potassium, magnesium, phosphorus असतात, जे शरीरासाठी उपयुक्त आहे. नंबर तीन, पचनास मदत. उकडलेला आलू सहज पचतो आणि पोटाला आराम देतो. नंबर चार, हृदयासाठी चांगला. आल आलूतील पोटॅशियम रक्तदाब नियंत्रणात ठेवतो. नंबर पाच, त्वचेसाठी फायदेशीर. आलूचा रस किंवा काप डोळ्याखालील काळी वर्तुळे, सुरकुत्या कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतो. नंबर सहा, वजन वाढवण्यासाठी उपयुक्त. उकडलेले किंवा शिजवलेले आलू नियमित खाल्ल्याने वजन वाढते. नंबर सात, फायबरमुळे बद्धकोष्ठता कमी होते. सालासकट खाल्ल्यास फायबर मिळते, जे पचन सुधारते. पण लक्षात ठेवा, तळलेले बटाटे, फ्रेंच फ्राईज, वेफर्स जास्त खाल्ल्यास वजन वाढ, कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीसचा धोका वाढतो. उकडलेला किंवा भाजून खाल्लेला आलू अधिक आरोग्यदायी असतो.